एकच दिवस कामाला गेलोय मी, एकच, तवर हिचं सुरू झालंय. तुम्ही कामाला जाऊ नका म्हणते मला डायरेक्ट. मी घरी बसून मग कसं चालणार?
त्रिशाल घेऊन बसायचं.
नाही, तेवढीच तुला मदत.
हम्म.
चपाती ते जोरात बोलत जा. काल कमेंट आल्या की दादा वहिनी भाकर थेपते आणि त्यात काय बोलते तेच आम्हाला समजत नाही. वहिनीला सांग की थोडं जोरात बोलत जा म्हणून.
जोरात बोलते जो नाही.
जोरात सांगायली, त्रिशाल घेऊन बसा घरी.
आणि त्रिशाला घेऊन बसून कसं भागल बरं?
हम्म, कसं भागायचं?
त्रिशा चव्हाण.
भागतंय मग. कसं भागायचं?
एकटी एकटीनं कसं भागल घर?
भागतंय. बाजार झाली की बस.
आणि त्यांना वयान फियान काय काय घ्यावं लागेल आता. आज गॅसवर कसं काय
चपाती चुलीवर जमत नाही.
काय झालं ना जमायला?
जोरात बोल.
जरा जोरात बोलत जा. त्यांनी म्हणत होत्या ताई की भाकर कशी करते म्हणून काय तर विचारलेलं का प्रश्न मला लक्षात येईना. अश
चपाती चुलीवर जमत नाही, लगेच जळते.
तो काय तर त्यांनी कमेंट केलेली माझ्या लक्षात येईना तुझ्यासाठी. म्हणजे तू कशी करणार माहितीये का, मला घरी बसवणार आणि पुन्हा पैसा तुझ्या जवळच ठेवणार तू.
काय बोलता?
हा,
कधी ठेवले माझ्याजवळ पैसे?
माझ्याकडेच देणार काय आणून?
जोरात बोल.
माझ्याकडे कधी पैसे ठेवले?
बाबांनी तर डायरेक्ट सांगायला तू जाऊ नको कामाला. कसं आहे माझं जरा जरा सिच्युएशन वेगळे आहे. काम केलं की बरोबर मी आजारी पडतोय. म्हणजे असं काही लोडचं काम असलं ना की नाही जमत. छातीत दुखायचा एक आजार आहे, तो आजार लगेच उद्भवतो. गेला कालचा दिवस नुसता नाराजगी नाराजगीतच गेला. असं काही नाही, पण कामाला तर तो आकार बदललेला गोल कसा झाला?
असं फिरवल्यावर होतंय मनानं.
त्यांना बोलवत जा, ज्वारीची भाकर आम्हाला किती आवडते वहिनी, पाठव इकडे एखादी, असं तसं कमेंट येतात. हे आपला शेतगहू आहे वाटतं का राशनच आहे?
हम्म. राशन मिक्स आहे दोन्ही.
मस्त झालं. असं वाटायला चटणी घ्यावी, त्यात थोडंसं तेल टाकावं आणि खावं. पण मला दोन दिवस मी काल रात्री का जेवलो नाही माहितीये का तुला?
तेल न पण चपाती. हा, मला काय माहित.
का जेवलो नाही? सतरा बाऱ्या येऊन उठाकीन जेवाकीन, हे काय कोण काय बोललंय काय आणि हे आणि ते चालू, माझी भूकच मेली.
भूकच मरून गेली. काल मी एक टाइमच नाश्ता केलेला, परत कोणी की सोडून खाल्ला की डबा पण. आम्ही नव्हतो तिथं, कोणी तर खाल्ला असेल पोरींनी ते. पर होता असं म्हणजे सगळे पोरं ते डबे असं काही कमी नव्हती तिथं खायला प्यायला. तो एक पोरगा म्हणत होता, अं, तो नाही का आद्या आद्या तो मामी मामी करत होता बघ तुला, तो तो म्हणत होता मासं कोणी फ्राय केले. म्हणलं तुझ्या मामीनं. तर म्हणत होता लय भारी टेस्ट लागायली. म्हणलं तुला खायचंय ना अजून उद्या ये म्हणलं तू, म्हणजे आमच्या घरी ये म्हणलं, तुला अजून खूप खायला भेटल. काय नेमकं त्याला ग- तेलात पुर परत आणखीन अं, हे केलं काय तू
हम्म, तेलात गरम केलेला होता.
फ्राय? भारी लागत होती माझ्याकडे.
भारी करत खात बसायचं घरी.
नाही ग, घरी बसून जमणार नाही.
हम्म.
एकच दिवस गेले ते लोक पैसा तर.
मग मी घरी राहणार आहे. त्रिशा काल दुपारनंच पाणी आलत माहित आहे का?
पाऊस पाऊस आलता असा म्हणायचं.
पाऊस आलता दुपारनं.
काढ आता एक दोन दिवस, एक दोन दिवस जाणार आहे मी परत.
हम्म.
त्यांचं ते कार्यक्रम आहे म्हणा, मग त्या लोकांच्या सुट्ट्याच आहे त्या. आणि इथलं कोण नाही या गावातलं, आम्ही दोघंच होतो, बाकी तिकड तिकडचेच आहेत सगळे.
एक दोन तोपर्यंत त्रिशा आजारी पडते एक दोन दिवसापर्यंत.
नाही नाही,
हा नाही नाही.
घेऊन जावं लागते तुला, कारण पैसा तर मी देतील काय त्या असं एका दिवसाचं.
हाय. जरा काय करत
काय करणार आहे आता वरण?
देखो हाय कुठं
कोथिंबीर आणलेली, कोथिंबीर वडी बनवता येते काय? दादा काल म्हणत होता, दादाला म्हणलं बघा दादा कोथिंबीरची पेंडी हे आणली म्हणलं, तर वड्या कर वड्या. म्हटलं मला आवडतच नाही वडी ती कोथिंबीरची.
धनी
कशी असते?
कशा नाही बनवत्यात ना त्या, नाही का बनवत बाया तशा तिथल्या त्या गावातल्या काय पण बनवत्यात त्या कोथिंबीरीपासून.
कुठं
जा दोन तीन दिवस जाऊ दे मला, परत थांबेल मी.
हम्म. तुम्ही गेल्यावर मी घरी राहणार, मी पण जाणार.
तुझी मर्जी, तुला काय बळजबरीनं जाच म्हणलं नाही मी.
मैं जो जो न देखणू
मग श दीडशे रुपयावर तिकडं जाणं परवडतंय का इकडं तीनशेवर जाणं परवडतं?
धनी.
काय आता पाऊस आला आणि काय आमच्या तर हातात होतं काय ते. पाऊस आला की मग काय,
दुपारनं पाऊसच येतोय.
मग तिथं माल पण नव्हता, लांब दुसऱ्या गावात होता. आम्ही येरमाळ्याला गेलेलो, आपण नाही का द येडाईच्या दर्शनाला गेलतो त्या गावात. पहिले येडशीमध्ये काही जण सोडले आणि आम्ही चार पाच जण तिकडे येरमाळ्याला गेलो.
होतच हो मग.
आणि मग तिकडं काय माल पण व्यवस्थित नव्हता.
टाळाटुळी टाळाटुळी म्हणजे कसं तर निवडून निवडून काढलं. तर शेतकरी त्याचं मालच घेत नव्हता. तो गुत्तेदार म्हणला की चांगलं नाही. मग तो म्हणायला लागला चांगलं असू नसू, पहिलंच आपला ठराव झालाय ना. मग तुम्हाला तो म्हणायचा की रोज माल न्या न्या न्या, यांनी उशीर लावला, मग त्यामुळे तो माल खराब झाला. मग तो शेतकरी म्हणायला लागला की माल जर नाही नेला तर मी केसच करतो त्या गुत्तेदारावर. गुत्तेदाराला फोन केलं, त्याच्यासमोरच कोणाला तरी फोन केलं आणि त्या पोराला म्हणायला लागला लवकर ये म्हणला आणि आपल्याला गुत्तेदारांना फसवलंय, माल घेऊन जायना, पहिलं पण काही पेमेंट बाकी होता त्याचा, अर्ज देऊ म्हणला त्याच्यावरती. मग तो गुत्तेदार घाबरून म्हणला की काढा बाबा म्हणून आम्हाला. मग नंतर काढला आम्ही थोडंसं, तीसच कॅरेट काढले तिथं आम्ही पाच जणांनी. एक एक टोपलं भरून केलंय तिनं, हे फुल भरलंय.
मम्मी कुठं?
आमच्या चपात्या अशा कशा आहे, बरं आहे ना. खूप साऱ्या ताईंना कमेंट केलेली की दादा वहिनींना सांग आम्हाला ज भा भाकर पाठवून दे म्हणे, इकडे ये इकडे, त्यांना सांग पाठवून देत नाही, तुम्हीच या म्हणावं इथं खायला.
इंगळे नका करू कबूल.
विंग लागे मजेदार.
नाही
काय करते
नका करायचं इंगळे.
ते पहिले वरण कर ना.
मासे करण्यात
कुठून
नंदी
नदीला जाऊ आणि पाणी आलंय का? पाऊसच नाही व्हायला. बाबा म्हणतात मासं पकडायचा, पाऊसच नाही हा झाला की काय, कुठं थोडासा झालाय आपल्याकडे.
रात रोज पाणी मासे उतरस.
नाही नाही तसं उत मनानच नाही, पाऊस आला तरच सापडतात. मग कामाचं कामाला जायचंय मला, असं जमणार नाही एका दिवसात. मग ते काय मला पैसा तर देतील का?
कुंडो वरण थांबा.
ते कुठं निघाले फुलं? म्हणजे तिथं पुढं दाखव, इकडे ये. मला पण लय ना मोगऱ्याच्या झाडाचा, आणि हिनं ठेवलीच नाही, तोडून टाकली. हे फुलं मस्त वास येतो याचा सेंट. कालचा असेल हे, की आता आणून दिलंय?
कालचा.
कुणी बांधून दिलं त्याला हे? ओ
मावशी पुढची.
कुठं काय करणार की तू?
हो काळच पडू.
हो, घाल डोक्यात, केसात, केसात गजरा, केसामध्ये गजरा.
लय ठाऊके.
तुला गाणे येतात का म्हणून कमेंट आलेली आहे काल. वहिनीला गाणे येतात का? येतात काय तुला गाणे येतात की? लाल दुपट्टा उड गया रे तेरे हवा के झोके से, एकच गाणं येतंय तिला.
हम्म. तेवढं जेड आहे तुम्हाला.
कशी तशी कशी घालते.
बुचुडाच का टाक तसं करते का साडीसाठी? काल पण लाखो कमेंट तर आल्या असतील की पातळ पातळ साडी वापर, पातळ पातळ साडी वापर. साडीतच खरी शोभा असते बायाची. ते काय गाऊन आणि फिऊन आता आलाय आजकाल. आता आमच्या काही पहिलं आई वगैरे तेच वापरायचं काय. आता तुझी आई पण साडीच घालते की रोज, मरती काय? गाऊनच घालावा म्हणून नियम लागतो. चला तर म्हणती जाऊ नको जाऊ नको, काय करावं, मी जाणारच आहे, पर एका दिवसाचं पेमेंट तरी देतील काही ते लोक.
हम्म. राहू द्या त्यांनाच.
काय बोलती, राहू द्या त्यांना. तिथं समजलंय आम्हाला एक किलोमीटर कॅरेट वा आम्ही असं व ह्यो माझा महाकालचा ह्यो हातातला की का काढून ठेवला होता माझ्याच लक्षात नाही. आज दिसला तिथं मग घातला.
मम्मी धोई कोणती?
का काढला होता मी मलाच आठवत नाही. मी बहुतेक दादाकडे गेलो होतो तिकडे आणि त्या हातावर खूप होतं माझ्या, मग तेव्हा तिथं जरा ती वेगळंच वाटतंय म्हणून काढून टाकलं मी. तिथं ते नाव गोंदलेलं, पण मी गेलो ना तिकडं असं हात खालीच करून ठेवतो मी, कोणाला दिसू नये असं. मग ते म्हणतात ना की काय हे असं कशाला गोंदलंय म्हणून. आता ते केलंय पहिलं, आता ते मिटवता पण येईना, पण मिटवणार आहे मी एक दिवस नक्की त्याला.
हम्म.
चोरी करतीस ना?
चांगल्या हाताचं वाटोळ करून घेतलंय मी.
हा?
ही काय भानगड कर मुलीची तू? धोई कोणती काय आण तू?
चला बाय.